सौ मीराबाई देशमुख वडगावकर यांचे निधन बुधवारी रोजी सकाळी दहा वाजता पारडी मक्ता येथे अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. अर्धापूर तालुक्यातील पारडी मक्ता येथील मीराबाई नामदेवराव देशमुख वडगावकर, वय छप्पन्न वर्ष, यांचे दीर्घ आजाराने दिनांक तीस डिसेंबर मंगळवारी रोजी मध्यरात्री निधन झाले आहे. त्यांच्या पार्थिवावर दिनांक डिसेंबर एकतीस रोजी पारडी मक्ता येथील त्यांच्या शेतात सकाळी दहा वाजता अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. मीराबाई देशमुख वडगावकर यांच्या पश्चात पती, एक मुलगा, दोन मुली, सून व नातवंडे असा परिवार आहे. त्या वसमत नगरपरिषदेचे अभियंता नागनाथ देशमुख यांच्या आई होत. सौ मीराबाई देशमुख वडगावकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल S K Marathi news network परिवाराच्या तसेच अर्धापूर तालुक्यातील सर्व पत्रकारांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.